लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्हा पोलीस विभागाने आदर्श आचारसंहिता लागू झाल्यापासून दारू तस्करी विरोधात विशेष मोहीम राबवून दारू विक्रेत्यांना अटक करण्याचे सत्र सुरू केलेले आहे. त्या अनुषंगाने एका कारमधून चंद्रपुरात दारू आणल्या जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी जटपुरा वार्डातील दवा बाजार जवळील परिसरात सापळा रचला. आज दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान संशयित कार येताच तिला थांबवून झडती घेतली असता कारमध्ये मोठ्या प्रमाणात दारूसाठा आढळून आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने एकाला अटक केली असून ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शंकर मुटेकर, अमोल गंधरे, रवींद्र पंधरे, जावेद सिद्दीकी, नमीन खान पठाण यांनी केली आहे.
एका फियाट कारमध्ये विदेशी दारू येत आहे अशी गुप्त माहिती आमच्या LCBच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार चंद्रपूर दवा बाजारमध्ये आम्ही सापळा रचला आणि मिळालेल्या माहितीनुसार ती गाडी येताच आपण गाडी थांबविली आणि गाडी चेक केली असता गाडीच्या मागच्या बॉनेटमध्ये, त्यानंतर डॅशबोर्डमध्ये संपूर्ण इंग्लिश दारू आपल्याला मिळून आलेली आहे. त्यामध्ये जवळपास 11 बंफर व इतर 180 चे क्वार्टर आणि गाडी असा एकूण 2.5 लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि निवडणुकीच्या आचारसंहितेपासून जवळपास LCBने 50 लाखाच्या आसपास दारू जप्त केलेली आहे आणि माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनात ही कारवाई यापुढे यापेक्षा जास्त जोमाने सुरू राहील.